नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखिल भारतीय स्तरावरील किसान कृषी प्रदर्शन मोशी पुणे येथे दहा ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचा स्टॉल क्रमांक ए एकशे अकरा लावण्यात आलेला आहे. विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे, उपविभागीय कृषी अधिकारी सतीश शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली नोडल अधिकारी तालुका कृषी अधिकारी वैभव विश्वे यांच्या नेतृत्वाखाली या स्टॉलमध्ये कृषी विभागाची टीम नियुक्त करण्यात आलेली आहे. तालुका कृषी अधिकारी खेड येथील मंडळ कृषी अधिकारी भाऊसाहेब मराडे, अश्विनी नंदकर, वैशाली पाटील हे स्टॉलला भेट देण्यात आलेल्या शेतकऱ्यांना संरक्षित शेती अंतर्गत polyhouse, shade net, plastic mulching, nursery याविषयीच्या योजनांबद्दल माहिती सांगत आहेत. उपकृषी अधिकारी प्रवीण शिंदे, संतोष सरवदे शेतकरी अपघात विमा योजना, पी एम किसान सन्मान योजना, पीक विमा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन याविषयीच्या योजनांबद्दल माहिती सांगत आहेत. तर सहाय्यक कृषी अधिकारी ज्योती राक्षे, अंजना सोनवलकर, दत्ता वानखेडे, मेघा कांबळे या विविध विस्तार योजना, एम आर जी एस भाऊसाहेब फुंडकर या फळबाग लागवडीविषयी माहिती सांगत आहेत. तसेच दिगंबर डोलारे, वैशाली शिदोरे, मेघा धोत्रे, विशाल जगताप शेततळे, एम आर जी एस कांदा चाळ याविषयीच्या योजनांविषयी माहिती सांगत आहेत. प्राजक्ता वाघ, मधुकर लाडके, संदीप आहेर, आकांक्षा भिशे, सुप्रिया लांडे, दीपाली पवार या व्यापारी पिके म्हणजेच केळी, ऊस, कटफ्लावर, फुलपिके, मशरूम याविषयीच्या कृषी विभागाच्या योजनांची माहिती देत आहेत. तर मंगेश पावशे, किरण कानडे, मोहिनी अकोलकर, वैशाली निर्बुले या कृषी यांत्रिकरणसह महाडीबीटी व संबंधित योजनांबद्दल माहिती देत आहेत. हवेली तालुका कृषी अधिकारी कार्यालयातर्फे बाबासाहेब कराळे, वाडेकर, राहुल तायडे हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील योजना, कृषी विभागाने काढलेले ए आय आधारित महाकृषी विस्तार ॲप याबद्दल माहिती सांगत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पिकवलेल्या वैशिष्ट्यपूर्ण फळे, भाजीपाला पिकांचे ब्रँडिंग सुद्धा कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्याकडून केले जात आहे. आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांनी पिकवलेल्या वैशिष्ट्यपूर्ण फळे, भाजीपाला, व्यापारी पिके यांची माहिती देऊन शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे ब्रँडिंग करत असल्यामुळे शेतकरी वर्गातून आनंद व्यक्त करण्यात येत आहे व कृषी विभागाच्या कार्याचे कौतुक करण्यात येत आहे. कृषी विभागाद्वारे सर्व योजनांच्या अधिक माहितीसाठी क्यू आर कोड सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. इतर आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या स्टॉल बरोबरच कृषी विभागाच्या या स्टॉलला भेट देण्यासाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या स्टॉलला भेट देण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे.
अ, नमस्कार. अ, हा बघा, हा राज्य शासनाचा कृषी विभागाचा स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये आपण वे- राज्यातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे सॅम्पल, म्हणजे त्यांचे फ- फळं असतील, भाजीपाला असेल, धान्य असेल किंवा काही उत्पादनं असतील, ते आपण किसान प्रदर्शनी दोन हजार पंचवीस मध्ये बघण्यासाठी ठेवलेले आहेत. तर हे बघा, याच्यामध्ये जे परदेशी भाजीपाल्याचे प्रकार आहेत ते पण असं नाविन्य पूर्ण आपण याच्यात ठेवलेले आहेत. हे हर्ब्स आहे, थाईम, इथे सेलरी आहे बघा, बेबी कॉर्न आहे. हे हे जे बघा रोजमेरी म्हणून एक हर्ब्स आहे जे की मोस्टली मॉलमध्ये विकलं जातं. हे हे पॉलिहाऊस मधलं red and yellow colour capsicum आहे. हे पॉलिहाऊस मधली का, काकडी आहे बघा, त्याचं उत्पादन जास्त होतं रेग्युलर, कारण इथे स्टॉलवर सगळे विदेशी भाजीपाल्याचे प्रकार ठेवलेले आहेत शेतकऱ्यांना बघण्यासाठी. तर जे शेतकरी इथे येत आहेत ते स्टॉ म्हणजे प्रदर्शनीमध्ये, त्यांनी अवश्य आमच्या स्टॉलला भेट द्या. त्याच्यामध्ये तुम्हाला विविध भाजीपाल्यांचे प्रकार कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली किंवा कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी लागवड केली आहे, त्यांचा भाजीपाला, फळं, पिकं आम्ही आज हा इथे बघण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, हे सेलरी म्हणून हे हे मोस्टली सॅलडमध्ये खाल्लं जातं, मॉलमध्ये विकायला असतं ते. हा हा हे सगळे सॅलडमध्ये खाल्ले जातात. हे बोला माहिती माहिती सांगा.
नमस्कार, हे आमचं महाराष्ट्र शासन तालुका कृषी अधिकारी खेड अंतर्गत आमच्या प्रगतशील शेतकऱ्यांनी पिकवलेला हे अ, भाजीपाला आहे. तर अ, आमच्या अधिकारी व कर्मचारी यांनी योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना सर्व म्हणजे योजनाची माहिती पुरवलेली आहे. तरी आमच्या स्टॉलला नक्की एकदा भेट द्या. कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत ते तुम्हाला समजतील.
नमस्कार, माझं नाव दिगंबर डॉलरे, सहाय्यक कृषी अधिकारी, राजगुरुनगर. आम्ही आज अ, किसान कृषी प्रदर्शनामध्ये अ, आमच्या खेड तालुक्यातून ज्या शेतकऱ्यांनी विविध प्रकारचा जो एक्झॉस्टिक भाजीपाला व अ, इतर जे फळपिके वगैरे आहेत, त्यांचे शेतकऱ्यांनी जे उत्पादित केलेले सॅम्पल आहेत ते स्टॉलमध्ये ठेवलेले आहेत. या ठिकाणी हे अ, बटाटा पिकाचं अ, रोपटं आहे जे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेलं आहे, त्याचा आम्ही डेमो ठेवलेला आहे. त्याचबरोबर अ, विविध प- केळीचं जी नाईनची जी केळी आहे, आमचे शेतकरी आहेत अ, चाकण मंडलातील, त्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेली जी नाईन केळी, त्याचे आम्ही घड ठेवलेले आहे. त्या घडाचं साधारण वजन पंचेचाळीस ते पन्नास किलोच्या दरम्यान आहे.
नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती मेघा कांबळे. अ, आमचा हा स्टॉल आहे अ, महा किसान अ, प्रदर्शनाच्या अ, माध्यमातून महा कृषी विभागाचा स्टॉल लावलेला आहे. तर यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचे सॅम्पल ठेवले आहेत आणि त्या प्रत्येक सॅम्पलवर आपण शेतकऱ्यांचे नाव, नंबर वगैरे डिस्प्ले केलेला आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना एक्स्ट्रा काही माहिती पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांच्या बरोबर ते कॉन्टॅक्ट करू शकतील. आणि जी आता इथं केळीचे जे आपण सॅम्पल ठेवले त्या शेतकऱ्यांचे अ, मनरेगामधून त्यांनी लागवड केलेली आहे आणि त्याला मनरेगामधून सध्या अनुदान मिळतं. तसेच इकडे एक सॅम्पल आहे, ते अ, साई सरबतीचं आहे. ते देखील आपल्या मनरेगामधून योजनेतून त्यांनी घेतलेली स्कीम आहे आणि त्यामधून दोन हजार सोळा साली त्यांनी केलेली आहे. ही रोपं सुद्धा त्यांनी आपल्या गव्हर्नमेंटच्या नर्सरीमधूनच घेतले आहेत आणि त्यांचं आता चांगल्या प्रकारे उत्पादन चालू आहे.
नमस्कार, हा महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा स्टॉल आहे आणि या स्टॉलमध्ये आपण जे शेतकऱ्यांनी the best पिकवलेलं आहे ते या ठिकाणी अ, दाखवलेले आहे, ज्या- जेणेकरून माहितीचा प्रसार जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत होईल आणि सगळे शेतकरी चांगलं उत्पादन घेऊ शकतील. इथे साई सरबतीची अ, जी व्हरायटी आहे ती अ, जास्त रसासाठी प्रसिद्ध आहे, ती ठेवलेली आहे आपण. इथं स्वीट बेबीकॉर्नची व्हरायटी ठेवलेली आहे.
ही पपईची पंधरा नंबरची व्हरायटी आहे. पाडळीचे शंकर टोके या शेतकऱ्यांनी पिकवलेली आहे. सरासरी चार ते पाच किलो वजनाची अं, ही पपई अं, त- शंकर टोके, तालुका खेड, पाडळी गावचे आहेत. ही आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली स्ट्रॉ स्ट्रॉबेरी आहे. विंटर डॉन व्हरायटी आहे आणि अं, हे S S N one variety आहे. सिद्धू सर्जेराव नरुटे या शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलेली अं, ही द्राक्षाची व्हरायटी आहे. फल फलटण तालुका.
नमस्कार. अ, महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत हा स्टॉल आयोजित केलेला आहे. तर इंदापूर तालुक्यातून हे पेरूचं वाण व्ही एन आर जातीचं आहे. अ, तर ह्याचं बियांचं प्रमाण कमी आणि गर जास्त असं त्याचं वैशिष्ट्य आहे. तर इंदापूरमधील अमोल शिंदे या शेतकऱ्याचं आहे ते. तसंच हा तैवान पिंक जातीचा पेरू आहे. गुलाबी रंग आणि अ, चवीला गोड असा आहे. पद्मिनी गायकवाड, इंदापूर येथील हा वाण अ, कलम आहे. अ, तैवान पिंक जातीचंच आहे ते. अ, हे नाजरकर या शेतकऱ्याचं आहे. अ, हा पण तैवान पिंकचा सॅम्पल आहे. सरडे अ, वजनाला चांगला भरतो. तसेच चिक्कू कालीपत्ती व्हरायटीचा आहे, जास्त उत्पादन आणि कान्हेवाडी ता- अ, खेड तालुक्यातून हा वाण आलेला आहे. त्याचं प्रोडक्शन खूप जास्त आहे असे याचं वैशिष्ट्य आहे. तसेच अ, हे बोर आहे, अ, काश्मीरी मिस इंडिया व्हरायटीचा आहे. चवीला गोड आणि रंगाला आकर्षक. हे पहा, दिसतच आहे ते. नवनाथ कोकणे अ, नावाच्या शेतकऱ्याचा आहे. इंदापूरवरून अ, पोंदकुलवाडीतून हा सॅम्पल आलेला आहे.
नमस्कार, मी ज्योती रामचंद्र राक्षे, सहाय्यक कृषी अधिकारी कडूस, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. आज प्रदर्शनामध्ये कृषी विभागाचा स्टॉल आहे. तर शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या आपण थोडक्यात पाहूया. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना शंभर टक्के अनुदानावर असलेली ही फळबाग योजना आहे. रोजगार हमी योजना असल्यामुळे याचा लाभ नक्कीच घ्यावा. त्यानंतर हे राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, आपण जे आता ऑर्गॅनिक म्हणतोय त्या नैसर्गिक शेतीला केंद्र सरकार आणि राज्य सरकार साठ आणि चाळीस टक्के अनुदान देतं. अशी खूप सुंदर राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान योजना आहे. त्यानंतर आपल्याला उद्योगांना प्राधान्य देण्यासाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अशी ही प्रक्रिया उद्योग आहे. आपण सगळ्या प्रकारचे मनुष्य आणि जनावर ज्या गोष्टी खाऊ शकतात अशा सर्व गोष्टीवर प्रक्रिया करत आहोत. त्यानंतर आहे पी एम किसान योजना. यामध्ये प्रत्येक सातबारा धारक शेतकऱ्याला दोन हजार रुपये तीन महिन्या मिळून दिले जातात आणि खूप चांगली योजना शासनाकडून मिळालेली आहे. त्यानंतर शेतकरी अपघात विमा, गोपीनाथ मुंडे सुरक्षा अनुग्रह अनुदान योजना, यामध्ये शेतकऱ्याचा अपघाती निधन झालं किंवा त्याला अपंगत्व आलं तर त्याची अनुदानाची रक्कम ठरलेली आहे. अपघातामध्ये दोन लाख रुपये आणि अवयव जर निकामी झाले दोन्हीही तर दोन लाख आणि एक निकामी झाला तर एक लाख अशी ही योजना आहे. त्यानंतर केंद्र शासन पुरस्कृत नमो ड्रोन दिदी योजना, आपल्या ज्या महिला बचत गट आहे त्या महिला बचत गटांच्या मार्फत आपण ही नमो ड्रोन दिदी योजना राबवत आहोत. यामध्ये गटांना दहा टक्के रक्कम भरायची आहे, बाकी येणारा खर्च हा शासन शासन करणार आहे. अशी ही खूप चांगली योजना आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवत आहोत. त्यानंतर महाडीबीटी पोर्टलवरील कार्यपद्धती, एक अर्ज योजना अनेक. एका महाडीबीटी पोर्टलवर आपण शेतकऱ्याचा अर्ज भरताना त्याला अनेक योजनांचा लाभ मिळू शकतो अशी ही योजना आहे. त्यानंतर राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण, आपल्या शेतीचं आधुनिकीकरण करण्यासाठी ही योजना आहे. यामध्ये शेतकऱ्याला पन्नास टक्के अनुदान वेगवेगळ्या अवजारांवर मिळते. ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ट्रॅक्टर चलित अवजारे अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी अनुदान उपलब्ध आहे. त्यानंतर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान कांदा चाळ, ह्याच्यामध्ये आपण कांदा चाळीला पंचवीस ते पाचशे मेट्रिक टनापर्यंत प्रति टन आठ हजार रुपयाप्रमाणे आपण अनुदान देत असतो. अत्यंत चांगली योजना. राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक उत्पन्न ठिबक व तुषार सिंचन योजनेसाठी शेतकऱ्याला ऐंशी टक्के अनुदान व अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान दिलं जातं. तसेच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजना यामध्ये शेतकऱ्याला वैयक्तिक शेततळं, शेततळ्याला अस्तरीकरण यासाठी अनुदान दिलं जातं. पंधरा बाय पंधरा तीन पासून ते तीस बाय तीस पर्यंत शेतकऱ्याला शेततळे खोदता येतात. त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना, यामध्ये शेतकऱ्याला वैयक्तिक शेततळे साठी अनुदान दिले जाते. त्यामध्ये प्रत्येकाच्या आकारमानानुसार अनुदानाची रक्कम ही वेगवेगळी आहे. जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार व कमीत कमी पंधरा हजार असं अनुदान आपण दिले देत आहोत. त्यानंतर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, गुणवत्तापूर्वक लागवड साहित्य, यामध्ये आपण नवीन ऊती संवर्धन प्रयोगशाळा स्थापन करू शकतो. त्यानंतर त्यांचं बळकटीकरण करू शकतो. चांगल्या प्रकारच्या रोपं लो शेतकऱ्यांना मिळावी म्हणून ही योजना आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, गुणवत्तापूर्वक लागवड साहित्य, साहित्यासाठीही आपण अनुदान देत असतो. लहान रोपवाटिका साधारणतः पॉईंट चाळीस ते दोन हेक्टर पर्यंत आपण शेतकऱ्याला लाभ देत असतो. वीस लाखापासून ते तीस लाखापर्यंत अनुदान उपलब्ध आहे. त्यानंतर कृषी पायाभूत सुविधा निधी योजना, यामध्ये पायाभूत सुविधा विविध प्रकल्प तयार करण्यासाठी साधारणतः वित्त पुरवठा योजनेअंतर्गत दोन कोटी अनुदान मर्यादेपर्यंत या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. यामध्ये कृषी पतसंस्था, विपणन सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपनी, स्वयंसहाय्यता गट यांनाही आपण अनुदान देत असतो. अशा प्रकारे महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या विविध योजना.
मी वैभव विश्वे, तालुका कृषी अधिकारी, खेड राजगुरुनगर. आपण अ, या ठिकाणी पाहत आहात की दहा ते चौदा डिसेंबर या दरम्यान मोशी येथे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रदर्शनामध्ये विविध ज्या अ, कृषी निविष्ठा असतील, अवजारे असतील किंवा ज्या वेगवेगळ्या जे तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये आलेलं आहे त्या तंत्रज्ञान आपल्या या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आणि ह्या कृषी प्रदर्शनामध्ये हा कृषी विभागाचा एक स्टॉल आपण इथे दर्शन म्हणजे याच्यासाठी लावलेला आहे. तर या स्टॉलचं जे काय अ, नाव आहे तर ए एकशे अकरा या नंबरने हा स्टॉल आहे. तर या स्टॉलमध्ये आपल्या जिल्ह्यातील जे वेगळे वेगळे शेतकरी आहेत त्यांनी आपल्या शेतीमध्ये जे विविध उत्पादनांचं अ, उत्पादनं घेतली आहेत, नाविन्यपूर्ण ज्या बाबी राबवल्या आहेत, तर ती उत्पादनं इथं डिस्प्लेसाठी आपण ठेवलेली आहेत. जे काही आपले राज्य स्तरामधले शेतकरी इथं अ, पाहण्यासाठी येणार आहेत तर त्यांना सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या पाहण्यासाठी उपलब्ध व्हाव्यात या यासाठी हा कृषी विभागाचा एक अभिनव उपक्रम केलेला आहे. त्याचबरोबर या ज्या काही कृषी विभागाची योजना आहेत तर त्या योजना आम्ही एकाच क्यू आर कोडच्या स्कॅनद्वारे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर जे काही येणारे शेतकरी आहेत त्यांनी हा स्कॅन जर स्कॅन केला तर कृषी विभागाच्या सर्व योजना त्यांना उपलब्ध होणार आहेत. धन्यवाद.